नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आठवणीतल्या कवितांनी मराठी भाषेचा गौरव, मायबोली मराठीत माणसं जोडण्याची ताकद, अच्युत भोसले यांचं प्रतिपादन आणि स्वर्गीय प्रवीण मांजरेकर यांना अनोखी श्रद्धांजली. आता पाहूया सविस्तर बातम्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवगडच्या वतीने श्री क्षेत्र कुणकेश्वर जत्रेनिमित्त घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर व अल्पदरात चष्मा वाटप शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवगडच्या वतीने श्री क्षेत्र कुणकेश्वर जत्रेनिमित्त घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर व अल्पदरात चष्मा वाटप शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला. या शिबिराचा 156 लोकांनी लाभ घेतला. रात्री 9 वाजता या शिबिराची सांगता करण्यात आली. या शिबिरास कुणकेश्वर देवस्थानचे अध्यक्ष एकनाथ तेली, सचिव हेमंत वाटकर, कुणकेश्वर सरपंच महेश ताम्हणकर तसंच कुणकेश्वर विविध कार्यकारी सेवा समितीचे अध्यक्ष निलेश पेडणेकर, कार्यकारिणी सदस्य तुकाराम तेली यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. विजय क्रीडा मंडळ भांडूपचे अध्यक्ष संतोष कासले व सहकाऱ्यांनी या शिबिरास मोठं योगदान दिलं.
विजय क्रीडा मंडळ तसेच कुणकेश्वर सेवा सोसायटी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेवा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आज मोफत नेत्रचिकित्सा व आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराकरता आमच्या संस्थेचे सदस्य श्री संतोष मयेकर, जे नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन सन्माननीय तेली साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम फार उत्कृष्टरित्या सादर केला आहे. या उपक्रमात येथील जवळजवळ 150 लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. भविष्यकाळात अशा प्रकारचे विविध उपक्रम कुणकेश्वर विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून करण्याचं मनोदय आहे. मी कुणकेश्वराचरणी प्रार्थना करतो की अशा प्रकारचे उपक्रम आयोजित करण्यासाठी आम्हाला बळ द्या. धन्यवाद.
नमस्कार. आज महाशिवरात्रीच्या शुभदिनी विजय क्रीडा मंडळ भांडूप आणि देवगड तालुका मनसे या तालुकाध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. आमच्या दृष्टिकोनातून, आमच्या कुणकेश्वरवासियांच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत स्तुत्य आणि माणुसकी जपणारी अशी एक परंपरा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी जो पहिलाच आमच्याकडे हा उपक्रम झाला आमच्या यात्रेमध्ये, तो नक्कीच स्तुत्य आहे. आम्ही या मंडळींचा, विशेषतः डॉक्टर मंडळी की ज्यांनी या ठिकाणी एवढ्या लांबून येऊन आमच्या इथल्या गरजू लोकांना मार्गदर्शन केलं, तपासणी केली, त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं आणि हा आजचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या रीतीने संपन्न केला. त्यासाठी मी या सर्वांसाठी श्रीदेव कुणकेश्वराला मनापासून प्रार्थना करेन की आमच्या या समाजसेवकांना उदंड आयुष्य द्या, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ द्या आणि उत्तम प्रकारचं आयु आरोग्य त्यांना मिळू द्या, त्यांचं जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध होऊ द्या. खऱ्या अर्थाने ते समृद्ध जीवनच जगतायत. खरं पाहिलं तर ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा पद्धतीचं संतवचन आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि ते संतवचन ही संस्था गेली 36 वर्ष प्रत्यक्ष ती आचरणात आणत आहेत आणि ही आमच्या दृष्टिकोनातून, कुणकेश्वरवासियांच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगली गोष्ट आहे. आम्हाला या मंडळीचा अभिमान आहे आणि जिथे जिथे आम्हाला त्यांची मदत लागेल तिथे तिथे आम्ही भविष्यकाळामध्ये त्यांची मदत घेऊ आणि एक मानवतेचं कार्य आमच्या पद्धतीने आम्ही पुढे नेण्यासाठी त्यांच्या साथीने राहू. आजच्या पुरतं इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणकेश्वर.
नमस्कार, मी संतोष मयेकर, मनसे तालुका अध्यक्ष. आमच्या साहेबांच्या, सन्माननीय साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी विविध उपक्रम घेत असतो. कुणकेश्वर जत्रेसाठी यावेळी प्रथमच आम्ही आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर आणि अल्पदरात चष्मा वाटप शिबिर ठेवलं. त्यासाठी मला भांडूपचे नामांकित मंडळ विजय क्रीडा मंडळ यांनी सहकार्य केलं. तसेच कुणकेश्वर विविध सोसायटी, सेवा सोसायटी यांचे सदस्य श्री तेली साहेब, तसेच देवस्थान कुणकेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष एकनाथ तेलीजी, तसेच सचिव हेमंत वातकर साहेब यांनी या कार्यक्रमाला बहुमूल्य असं मतदान, बहुमूल्य असं हातभार लावला. तसेच या संस्थेचे निलेश पेडणेकर यांचा बहुमोल वाटा होता या हातभार करण्यात. तसेच
स्थानिक देवगड पोलीस स्टेशन, कुणकेश्वरचे सरपंच तामनकर साहेब यांच्या पण चांगलं सहकार्य भेटलं. यापुढे असंच नवनवीन या संस्थेबरोबर आमचे उपक्रम चालू होतील. पुढे क्रीडा मंडळ हा आहे, पण सध्या आता आमच्यावर कुणकेश्वर विविध सेवा समिती ही आमच्याबरोबर आता जोडली गेली आहे. हा प्रयत्न सारखा चालू राहील. यापुढे लोकांना आम्ही विविध उपक्रम आमच्या माध्यमातून देत राहू.
कोकणची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देव कुणकेश्वराचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या जत्रोत्सवाला लाखो भाविकांनी हजेरी लावून कुणकोबाचं दर्शन घेतलं. या जत्रोत्सवाचं ड्रोन कॅमेऱ्यातून विराज ढवण यांनी चित्रीकरण केलं. आमच्या दर्शकांसाठी हे खास चित्रीकरण पाहूयात. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडीच्या माध्यमातून ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक विवा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर प्रथमच भोसले इंटरनॅशनल स्कूल येथील विद्यार्थ्यांच्या समवेत आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. या निमित्तानं चिमुकल्यांच्या उपस्थितीत प्रशालेच्या परिसरात ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मी मराठी, माझी मराठी, अभिजात भाषा, मराठी भाषा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आपली भाषा, आपली भाषा, मराठी भाषेतून सर्व व्यवहार.
तसंच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, संत बहिणाबाई आदींसह संत मराठीसाठी योगदान दिलेल्या साहित्यिकांचा जयजयकार करण्यात आला. यावेळी भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले, साहित्यिक दादा मडकईकर, कोमसाप अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, प्राध्यापक सुभाष गोवेकर, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सहसचिव राजू तावडे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, रामदास पारकर, दत्ताराम सडेकर, सुहासिनी सडेकर, दीपक पटेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, विनायक गावस, प्रशालेच्या मुख्याध्यापिका प्रियंका देसाई, नितीन सांडिये, संजय सावंत, साबाजी परब, प्राची कुडतरकर, संपदा राऊळ, ऋतुजा तुळसकर, श्रीराम साईल आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमास प्रारंभ झाला. मराठी भाषा दिनी जयंतीनिमित्त कविवर्य विवा शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच सर्वोत्कृष्ट गीतकार पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मालवणी कवी दादा मडकेकर व शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवून आणणारे अच्युत सावंत भोसले यांचा कोमसापच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी मनोगत व्यक्त केली.
ज्ञानपीठ पुरस्कार देऊन ज्यांना गौरवण्यात आलं अशा कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या नावानं आजचा हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातोय मराठी भाषा दिन म्हणून. मी सुरुवातीलाच आपणास अशी विनंती करतो की या सह्याद्रीच्या कुशीतील एक आपला मराठी माणूस गगनाला अल्पावधीत ज्यांनी एक फार उत्तुंग कार्य शिक्षण क्षेत्रात केलेलं आहे, त्यांच्यासाठी या मराठी माणसासाठी जोरात टाळ्या वाजवा. आमचं भाग्य समजतो की हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी या संकुलामध्ये त्यांनी आम्हाला संधी दिली. काही वर्षापूर्वी सावरकरांच्या जन्मदिनी एक कार्यक्रम होता, त्यावेळी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी प्रमुख वक्ते होते आणि ते त्या ठिकाणी बोलायला आले होते. त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रात तो कार्यक्रम झालेला होता वायसी चव्हाणमध्ये. त्या ठिकाणी त्यावेळी अटलजी म्हणाले होते की या सगळ्या भाषामध्ये मराठी भाषा अशी आहे की जे सामर्थ्य देते, जे प्रेम देतं आणि जे जगाला जोडण्याचं एक फार मोठी ताकद देतं. त्यामुळे अशी मराठी भाषा आहे. या मराठी भाषेतून फक्त एक 7-8 ओळी ज्या आहेत आपल्या कुसुमाग्रजांच्या, त्या ठिकाणी मी सादर करतो आणि थांबतो.
खरं तर मी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी आणि दर्जा ज्यांच्या माध्यमातून मिळाला ते आपल्या भागाचे सुपुत्र लाडके आमदार ज्याने शिक्षण मंत्री होते त्यावेळी 5 महिन्यापूर्वी ऑक्टोबरमध्ये या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्ली दरबारीवरून मिळाला. त्याबद्दल मी मनापासून आणि आमच्या कोमसापचा आम्ही अध्यक्ष आमची टीम असताना आम्ही मागणी केली होती. आमचे संस्थापक अध्यक्ष मधुभाई कर्णिक यांनी खूप रेठा लावून धरला. अनेक मराठी भाषेला दर्जा मिळावा अभिजात भाषेचा म्हणून अनेक जण लढले, अनेकांनी चळवळ उभारली, परंतु ज्या चळवळीला मूर्त स्वरूप देण्याचं काम आपल्या भागातल्या एका सुपुत्राच्या माध्यमातून झालं आणि त्याचे साक्षीदार आम्ही होऊ शकलो याचा आम्हा सर्वांना अभिमान वाटतो. आणि मराठी भाषेचा हा झेंडा अविरत तेवत ठेवण्याची जबाबदारी आम्हा तुमची सर्वांची आहे.
यावेळी भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
मुलगा जेव्हा जन्माला येतो तेव्हा पहिल्यांदा आपल्या माय बोलीतनंच आई अशी हाक मारतो, डायरेक्ट मदर म्हणून हाक मारत नाही. तर ती ही जपण्याची जी ताकद आहे ही आपल्या मराठी मायबोलीत आपल्या मायबोलीत आहे, तर ही जपायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तीच तुम्हाला जर कुठे तुम्ही आता एक छोटंसं हे म्हणून सांगतोय, जर कुठे तुम्ही US मध्ये गेला, US गेला आणि तुम्ही मराठी जर बोलला तर कुठलाही माणूस लगेच टर्न करून बघतो, अरे हा माझ्या कोकणातला महाराष्ट्रातला माणूस आहे काय, आणि लगेच कनेक्ट करतो. नकुल पारसेकर सरांनी खूप अतिशय सुंदर सांगितलं, जी जोडण्याची जी कला आहे ती मराठी भाषेमध्ये आहे आणि ती अत्यंत प्रभावीपणे आहे आणि एवढी जोडण्याची शक्ती ही मराठी भाषेत आहे हे तुम्ही प्रत्येक बाहेर गेल्यानंतर अनुभवाल. आणि ती बोलण्यासाठी तुम्ही उत्सुकता असायला पाहिजे. आणि बाहेर जेव्हा जातो ना तेव्हा ती अतिशय चांगली. म्हणजे मी माझा एक किस्सा सांगतो, जेव्हा मराठी ह्याच्यात ना आम्ही जेव्हा एक्झिबिशनला मुंबई होतो त्यावेळी आमची इथली भाषा ही कोकणी भाषा होती. म्हणजे आपण म्हणतो खय असं रे, आम्ही मुद्दामच म्हणजे ट्रेनमध्ये असं बसायचं आणि प्रवास करत असायचं आणि त्यावेळी आम्ही आमची भाषा बोलायचो. ए तू कुठलो रे असं म्हटल्यानंतर आजूबाजूच्या सगळ्या ह्याच्यातले म्हणजे ट्रेनमधले आमच्याकडे बघायचे, अरे तू मालवणचा, होय मी मालवणचा, असं म्हटल्यानंतर एवढी मैत्री निर्माण व्हायची आणि वेगळं कनेक्शन निर्माण व्हायचं. ही अशी त्याचं प्रेम हे अतूट आहे असं मला वाटतं आणि ते जपण्याचं आणि आम्हाला इथे एक्झिक्यूट करण्याचं भाग्य यांनी दिलं, त्यामुळे आम्ही ह्या सगळ्या परिषदेचे खूप आभारी आहे.
दरम्यान ज्येष्ठ साहित्यिक कवी दादा मडकईकर यांच्या खास चिमुकल्यांसाठी व ज्येष्ठांना बालपणात घेऊन जाणारा आठवणीतील जुन्या कविता हा कार्यक्रम पार पडला. जुन्या आणि लयबद्ध चालीतून दादांनी केलेल्या अप्रतिम सादरीकरणानं कार्यक्रमास अधिक रंगत आली. रामदास पारकर यांनी आपल्या खुमासदार शैलीत भाषेतील गोडी सांगणारा कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहसचिव राजीव तावडे यांनी सादर केलं. सूत्रसंचालन दीपक पटेकर तर आभार अभिमन्यू लोंढे यांनी मानले. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडीच्या माध्यमातून ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक वि. वा. शिरवाडकर तथा कुसुमाग्रज जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर प्रथमच भोसले इंटरनॅशनल स्कूल येथील विद्यार्थ्यांच्या समवेत आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. दादा मडकईकर यांच्या आठवणीतील कविता खास लक्षवेधी ठरल्या. पाहूयात. ज्येष्ठ साहित्यिक कवी दादा मडकईकर यांच्या खास चिमुकल्यांसाठी व ज्येष्ठांना बालपणात घेऊन जाणारा आठवणीतील जुन्या कविता हा कार्यक्रम पार पडला. जुन्या अन लयबद्ध चालीतून दादांनी केलेल्या अप्रतिम सादरीकरणानं कार्यक्रमात अधिक रंगत आली. यातील उठा उठा चिवताई, कुजबुजरे, पर्वतानो दूर व्हारे आदी जुन्या कविता खास ठरल्या.
उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, सोनेरी हे दूत आले, सोनेरी हे दूत आले, घरट्याच्या दारापाशी डोळ्यावर झोप कशी, अजूनही अजूनही. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही अजूनही.
बघ पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे चोहीकडे. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही अजूनही. बाळाचे नी घेता नाव जागी झाली चिऊताई, बाळाचे नी घेता नाव जागी झाली चिऊताई, उठोनिया दूर जाई भूर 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 भूर. उठा उठा चिऊताई सारीकडे उजाडले. म्हणजे सावर फुलली सगळ्या रानात उक्षी फुलली, नागचाफ्याची फुला जडली, नागचाफ्याची फुला जडली, हिरव्या हिरव्या पानात, हिरव्या हिरव्या पानात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. आबोली फुलली ओढा फुलली, पिवळी पिवळी सुरगी फुलली, आबोली फुलली ओढा फुलली, पिवळी पिवळी सुरगी फुलली, हरतरेची फुला फुलली, हरतरेची फुला फुलली, होळीच्या सणात, होळीच्या सणात, पळस फुललो रानात, पळस फुललो मनात. फांदये फांदयेर पाखरा नाचली, मध पिऊन किलबिलाटली, फांदये फांदयेर पाखरा नाचली, मध पिऊन किलबिलाटली, मधमाशानी पोळा बांधला, मधमाशानी पोळा बांधला, घराच्या गे कोणात, घराच्या गे कोणात, पळस फुललो राणा. इमल्याक झील झालो काल त्यांनी बारसो केलो, इमल्याक झील झालो काल त्यांनी बारसो केलो, इमल्याची सासूबाई पेढे गावभर वाटता, याद त्याची येता माका, याद त्याची येता. रवळनाथाक नवस केलंय गोवाक बाबा बेगीन बोलय, रवळनाथाक नवस केलंय गोवाक बाबा बेगीन बोलय, दीस कसो बसो जाता रात खावक येता, मिरगाचो पावस इलो मातयेचो वास इलो, याद तेची येता माका, याद तेची येता माका, याद तेची येता.
Thank you. हा बसला काय? नांगर घेऊन पाऊस गेलो, नांगर घेऊन पाऊस गेलो, बैल घेऊन भाव, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरण गेले. जडे तणे परमाता, जडे तणे परमाता, मातयेचो वास, मातयेचो वास, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. होळाचे नय झाले, होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळारिले, कुर्ल्याचा.
तसंच रामदास पारकर यांनी आपल्या खुमासदार शैलीत भाषेतील गोडी सांगणारा कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मनं जिंकली.
आवाज काय सांगता बघा, लाकडा पेटणत नाही, लाकडा पेटणत नाही, तसंच दिल सांगता. खेडेगावातली गोष्ट आहे, त्याच्यामुळे गॅस बीस काय नाही. राखेल घाल, राखेल घाल. आवाज काय सांगता बघा, कुपना राखेल नाही, कुपना राखेल नाही, तसंच दिल सांगता. तुडते पेटे, तुडते पेटे, तुडते पेटे जा आणि आवाज चाय करता. आपल्याकडे कसं उळउळणार झील असता, तसं तो उळउळणार झील विचारतात, आहे चाय वगैरे काय दिसतंस घे. आवाज काय सांगता बघा, बटर बटर बटर. आणि चाय पितात आणि औषध घेतात. आहे चाय पिऊन खै लावता घे. आवाज काय सांगता बघा, दादा मडकरांनी महाग जावा आणि बाबा वडे घेऊन यावा.
25 फेब्रुवारी रोजी खरवते दहिवलीमधील शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालयाच्या गोविंदराव निकम क्रीडा नगरीमध्ये नव्याने साकारण्यात आलेल्या सीझन बॉल क्रिकेट मैदानाचं आंतरराष्ट्रीय क्रिकेट व कोलकाता नाईट रायडर्स संघाचे आघाडीचे खेळाडू रिंकू सिंग व व्यंकटेश अय्यर, सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष व चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम व भारतीय क्रिकेट संघाचे माजी यष्टीरक्षक चंद्रकांत पंडित यांच्या हस्ते संपन्न झालं. या मैदानाच्या माध्यमातून कोकणातील असंख्य नवे खेळाडू घडवण्याचे ध्येय आमदार शेखर निकम यांनी उराशी बाळगून गेल्या काही वर्षांपासून या मैदानाचं काम हाती घेतलं. कोकणातील क्रिकेटपटूंना रणजी दर्जाचं मैदान मिळावं, जेणेकरून हे तरुण क्रिकेटला एक नवी दिशा देऊ शकतील, हा प्रमुख उद्देश आमदार शेखर निकम व चंद्रकांत पंडित यांनी ठेवला.
सावंतवाडी तालुका पत्रकार संघ आणि विद्याविकास मंडळ इन्सुली यांच्या संयुक्त विद्यमानं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पत्रकार तथा नाट्यकर्मी स्वर्गीय प्रवीण मांजरेकर यांना श्रद्धांजली देण्यासाठी सावंतवाडी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा 2025 गुरुवारी इन्सुली नूतन माध्यमिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झाल्या. या स्पर्धेत मोठ्या गटात चिन्मयी शांताराम असनकर, राणी पार्वती देवी हायस्कूल सावंतवाडी हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असून त्याला मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम 1500, प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तर लहान गटात स्टेपिंग स्टोन ग्लोबल स्कूल कोलगाव येथील विद्यार्थिनी मनवा प्रसाद साळगावकर हिने प्रथम क्रमांक पटकावला. तिला रोख रक्कम 1111, प्रशस्तीपत्रक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मोठ्या गटात द्वितीय क्रमांक RPD शाळेची अदिती अवधूत राजाध्यक्ष हिने पटकावला, तर तृतीय क्रमांक आर्या गणपती सावंत नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली हिने पटकावला. त्यांना अनुक्रमे रोख रक्कम 1001, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक व रोख रक्कम 777, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. लहान गटात द्वितीय क्रमांक भाईसाहेब सावंत विद्यालय माझगाव येथील विद्यार्थिनी गायत्री शशिकांत सावंत हिने पटकावला. तिला रोख रक्कम 777, सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक. तर तृतीय क्रमांक प्रणिता गोविंद सावंत नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या विद्यार्थिनीने पटकावला. तिला रोख रक्कम 555, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेचं परीक्षण सौ गौरवी पेडणेकर व गुरुनाथ नार्वेकर यांनी केलं.
शकू, ही भाषा टिकवू शकू. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण मराठी भाषेला ज्ञानाची आणि व्यवहाराची भाषा बनवली पाहिजे. कारण भाषेला व्यवहाराची आणि ज्ञानाची भाषा बनवल्याशिवाय त्या भाषेच्या विकास प्रक्रियेला गती मिळत नाही. जगात घडणाऱ्या अनेक घडामोडी असतील, तांत्रिक क्षेत्रात भाषेमध्ये गेल्या पाहिजे आणि अशा अनेक गोष्टी आहेत जे मराठी भाषेमध्ये आपण तातडीने उपलब्ध केल्या पाहिजे. कारण ज्या पद्धतीने व्यवहारात नसलेली गोष्ट जशी हळूहळू खराब होते, तोच नियम भाषेला देखील लागू पडतो. आणि त्यामुळे ही भाषा जर आपल्याला जगवायची असेल, ती तिचा दैनंदिन जीवनामध्ये.
जसे की विज्ञानाची, गोष्टीची, गाण्याची इत्यादी. आणि माझ्यामध्ये वाचण्याची इच्छा निर्माण झाली. लोक राहण्यासाठी घर बांधतात, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकांसाठी राजगृह बंगला बांधला. एवढं पुस्तक प्रेम करणारे दुसरे कोणी असूच शकत नाही. वाचाल तर वाचाल, शिकाल तरच टिकाल. यासाठी उत्तम व दर्जेदार पुस्तक ह्यांना आपले मित्र बनवणे आवश्यक आहे. नाहीतर सामाजिक व परिवर्तक चळवळीमधील वक्ते नेहमी म्हणतात, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट, ते घर एक दिवस होणार सपाट.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आठवणीतल्या कवितांनी मराठी भाषेचा गौरव.
मायबोली मराठीत माणसं जोडण्याची ताकद, अच्युत भोसले यांचं प्रतिपादन आणि स्वर्गीय प्रवीण मांजरेकर यांना अनोखी श्रद्धांजली. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.